स्वागत आहे माझ्या आणखी एका ब्लॉगमध्ये. आणि हे झाड तुम्हाला दिसते ना, तर याला गुलाबासारखे फुलं येतात आणि याला सूर्यप्रकाश नसला तरी चालतो. हे बिना सूर्यप्रकाशाचंच फुलतं. तर आपण याला पाहणार आहे कधी फुलं येतात. तर इथं पाहू शकता, आत्ताच हे दळण मी दळून ठेवलं आहे. हे दळण किती असेल तुम्ही सांगू शकता? म्हणजे हे 10 किलो आहे का 15 किलो आहे का 20 किलो आहे हे मलाही माहीत नाही. मी फक्त दळून ठेवलं आहे. तर आता आमच्याकडं काटा आहे मोजायला, पण काटा आहे, पण आता मी मोजणार नाही, मला उचलणार नाही ते. आणि पाहू आता काय होते. तर आत्ता दुपारचे वाजलेत 1 आणि मी माझ्या नवऱ्याला फोन केला होता जेवायला येणार आहे का नाही, तर म्हणाले अजून थोडं काम बाकी आहे, तेवढं करून येतो, तर येणार आहे जेवायला. आणि तुम्हाला सांगते का, काल माझ्या घरामध्ये खूप मोठं भांडण झालं होतं. तर भांडण कशामुळे तुम्हाला माहिती का? मुलं मोठी झाल्यावर कोणाचं ऐकत नाही. माझा मुलगा 15 वर्षाचा आहे, म्हणजे चालू आहे, रनिंग आहे आता सध्या 15 वर्षाचा आहे. आणि इतका जिद्दी, खूप जिद्दी, ऐकत नाही. म्हणजे माझं तर ऐकतच नाही, आपल्या वडिलांचंसुद्धा ऐकत नाही. आणि कशामुळे त्याने खूप मार खाल्ला, म्हणजे त्यांनी माझ्या माझ्या नवऱ्याने खूप मारलं. तर कशामुळे मारलं ते मी तुम्हाला सांगते आहे. तुमचीही मुलं अशी असतील तर काहीच नाही करू शकत आपण. तर झालं असं होतं, आमच्या इथं गणपतीचं मंडळ आहे आणि रविवारी पण सुट्टी होती आणि सकाळपासून मंडळ आहे तर मुलं तिथं बसतात. सकाळपासून 2-4 फेऱ्या मारल्या त्यांनी तिथं. तर एक त्याच्याच माझा मुलगा 10वीत आहे आणि ज्या पोराबरोबर त्याची भांडणं झाली ती 6वी का 5वीत आहे असं काहीतरी होतं. आणि मग तो म्हणत होता, सकाळपासून तो पोरगा म्हणत होता, माझी खोड काढत होता, मला शिव्या वगैरे देत होता. तर मी त्याला सकाळी काय नाही म्हटलं. आणि जेव्हा मग संध्याकाळी आम्ही आरतीला गेलो तर तिथं त्याने काय केलं, त्या पोराने त्याच्या एक दगड इथं मारला. म्हणजे दुसरं त्याने चुकून मारला का हटकून मारला, पण मारला. आणि मग असा तो दगड इथं लागला, इथं जरा सुजलं, इथं रक्त वगैरे थोडंसं आलं. पण मग त्याचे वडील तिथं होते म्हणून माझ्या मुलाने काही केलंच नाही. वडील तिथं होते म्हणून त्याने काही केलं नाही. आणि मग घरी आला, तर आम्ही आरती झाल्यावर आम्ही घरी आलो आणि मग परत गेला तो तिथून. तर माझा नवरा त्याला म्हणत होता, कुठं चालला, कुठं चालला रे, काय झालं सांग. तर म्हणत होता, मी त्या पोराला मारून आलो. त्याच्या घरी गेला, त्याला चांगलं हाणलं तिथं.
आणि मग घरी आला. आणि मग घरी आल्यावर माझ्या नवऱ्याने पण त्याला हाणलं. म्हणजे मुलं मोठी झाल्यावर ऐकत नाही. मग माझ्या नवऱ्याने पण माझ्या मुलाला खूप हाणलं, कारण ते म्हणत होते, मी तुला म्हणत होतो थांब जाऊ आपण, मी त्याला सांगल काय झाले मला सांग ना, तू तू स्वतःच परस्पर जाऊन असं हाणशील, उद्या काही झालं बिलं तर. म्हणजे एक ते काळजीपोटी म्हणत होते. आणि मुलगा तर ऐकतच नव्हता. तो म्हणत होता का त्याने मला कशाला मारायचं, मी त्याच्या कुठं नादी होतो, तो स्वतःहून माझ्या खोडी काढतो, तर काय मी ऐकून नाही घेणार, मी मी गांधीजी नाही आहे. तर आताची मुलं कशी म्हणजे खूप डेंजर आहे आणि ऐकत पण नाही. तर तुमच्याही घरी असंच असणार जे माझ्या घरी येते काय आपण अशा गोष्टी आपण नाही हे करू शकत. तर माझ्या मुलाचं माझ्या नवऱ्याचं पटत नाही मग, कारण जेव्हा घरात काय होतं त्यालाच मार पडतो. तर सगळ्यात जे लहान असतात तेच मार खातं. तर असं चाललं आहे माझ्या घरामध्ये सध्या.